तुम्ही आमच्या नाटकामध्ये काम करणार?
हो, करणार ना.
काय बाई, तुम्ही या तमाशात काम करतात, काय पेमेंट इथं?
बघा. काही नाही, फक्त वीस हजार रुपये महिना दिले.
वीस हजार?
फक्त वीस हजार रुपये महिना.
छे! चला आपल्या अमेरिकेला एका शॉटचे दहा लाख रुपये.
हा. ए, कोणता शॉट? कोणता शॉट?
ओ बाई थांबा बाई,
कोणता शॉट? कोणता शॉट? काय दहा लाख रुपये देतो? काय बोलतो बिलतो काय?
यावर नाही डायरेक्टरनी इज्जत नाही.
ओ बाई थांबा, थांबा बाई, ओ बाई आ थांबा ना ओ बाई, थांबा बाई, तिकडे या.
हा.
का बाई तो बोलला का तुम्ही असं तापतास का?
कसा बोलला तो? एक शॉटचे दहा लाख देतो म्हणे.
वाईट बोलला का तो?
मग एवढं चांगलं बोलला का?
वाईट नाही बोलला तो.
मग भरपूर वेळेस पाहते आणि रोज पाहते.
कधी पिक्चर पाहिले का नाही तू? रोज पाहते. आणि पिक्चरच्या पहिले काय येतं? ट्रेलर येतो.
हा
मग तो आम्ही पिक्चरचे छोटे छोटे शॉर्ट कापतो, त्याला म्हणतात ट्रेलर. आम्ही ते ट्रेलर युट्यूब वगैरे किंवा फेसबुकवर सोडतो आणि खपा खपा पैसे कमवतो.
हा, चालेल, मी तुमच्या नाटकात काम करायला तयार आहे. मला दहा लाख रुपये द्या.
पहिल्या शॉटला तुम्ही ओके झाले का दुसऱ्या शॉटला वीस लाख रुपये.
हा, लगेच लगेच दुसऱ्या शॉटला लगेच वीस लाख.
बाई दुसरा शॉट मी तुम्ही ओके केला, कनून कुठून तिसरा शॉट मारला म्हणजे केला तीस लाख रुपये.
हा हा हो केला. हा, लगेच तीस लाख.
त्याच्यानंतर आमच्या हिरोची बी पर्सनॅलिटी चांगली राहिली. कणी कुती घाम गाई गुळी चौथावी होणार तर चाळीस.
आता चाळीस महिना तिले लंब का लंबा.
एवढे बा बघा ना, एवढे रेसल कोण देईन मला चार चार शॉट करायला?
नाही नाही मी आहे ना बाई, एकच शॉट करा तुम्ही.
हा,
बरं आता तुम्ही आमच्या नाटकाची हिरोईन.
तुमच्या नाटकाचं नाव काय पण?
एक बाई दोघांची गप गप खाई.
का हो, ते नाटक आपल्याला अमेरिकेला तयार करायचं, मग अमेरिकेला ही मराठी भाषा समजेल का?
बाई तुम्हाला कळायला हवी म्हणून मी तुम्हाला सांगितली.
नाही, मला इंग्लिश येते, इंग्लिश मध्ये आहे.
शुभम
I am speaking English. I am Englishman. Look at. Hey, I am telling English.
हो,
One girl, two boys, dana dana khai.
इकडे हो डायरेक्टर साहेब, मला हे समजलं, वन गर्ल टू बॉईज, पण हे दना दना घाई काय?
तोच तो दुःखाचा सीन आहे.
लय दुःखाचं आहे का? लय रडावं लागत का?
चार चार धारा लागतील बाई तुम्हाला.
आज जर नाहीच रडू आलं मग
झेंडू बाम पसंत होतो. बरं आम्ही येतात तुम्ही आमच्या नाटकाची हिरोईन.
हिरोईन
हा आता हिरो
Kayamat once more.
बाई ना नाकमा बोटे लावला. ओ मेंग्या वय मागे असा हिरो पाहिल का जंगल लवे कसा लागे.
मी हो.
तो हिरो बाईला जाऊन काय म्हणायचं?
हा काय?
Yes Mary.
हा स्मारी.
Okay yes Mary.
Okay. हा स्मारी.
बाई यांनी तुम्हाला म्हटलं का येस मेरी, तुम्ही याला कसं करायचं?
मी काय म्हणायचं? कसं?
नो हॅरी.
हा, नाही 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 नाही, मला नाटकातच काम करायचं नाही, मला करणंच नाही नाटकात काम.
का बरं का बरं पण
अहो एवढे कपडे कोणच काढत फिरत म्हणजे?
कपडे उचकायचं काम नाही ना बाई, कपडेच राहणार
ए कपडे राहणार म्हणजे?
नाही.
कोणते राहते?
आपल्या अमेरिकेचे कपडे ते तुम्हाला जांगा बावडी
कोणते हो? ए
शॉर्ट ड्रेस.
अच्छा, ते वेस्टर्न ड्रेस चालेल, ओके.
आता तुम्ही आमच्या ना अहो काय कॅमेरा फिरायला, अ कॅमेरा ना पोटना जमणार
नवीन होईने पदली पडलो मप्पा चालू व्हायला पाहिजे ना.
मग तिना तंगडा ते करा ना तोंड द्या.
पहिले तंगड्या लावण्या पडतील. ऍक्शन कॅमेरा रोल रेवडी.
ओ रेवडी ना तोडना रेडी रे.
हा बाई ना तुम नाव मी पापलाय गुजारा.
Action camera ready.
बाहर फूल बरसाओ, मेरा महबूब आया है.
अरे साला इथला खालतून शूटिंग डायरेक्टर इकडे उभा, तू जो उभा राहा ना. अ बार फुल कोणा संसार तोडा चालली.
मला सुट्टी घ्या लोकांना काय
नालायक कुठली पोटपडा.
अरे बाप सोडा. दारूच खाता मग फौज.
Action camera.
कोण उतरला तुला अंगमाल
श्रावण हिरालाल.
येस मेरी. हा
Action camera ready.
S मेरी.
ओ मालेगाव नाही जडा आता जिलेबी गोळ्यात गोळ्याची ना
बाबा तो जत्रा मला लाज फिराता तो नाही दिखा.
काही साडीवाला फिरता
मग कसं आहे आता?
गब्बरवाणी. गब्बर पिक्चर पाहिले का शोले?
शोले गब्बर.
हा गब्बर कसा भूमिका करतो?
हा हा.
येस मेरी.
Action camera roll. तत्ता चमका मला मनात होत रेडी पहिले. Action camera ready.
Basanti in कुत्तों के सामने मत नाचना.
ते छक्के के सामने नाचना माणूस तुम्ही बाय ना तुम्ही
मिल रोल. एस मेरी.
येस
ओ डायरेक्टर.
गवळ्यास मी काय बुकी राहणू झाला तुका बाजी आहेत करा पाहिजे लागले साला. येस मेरी.
S
Action camera roll.
अरे दुकान बंद कर ना. गाडी गई का?
वर एक
राशन आवडता काका गया का?
फोटो कापी.
नाही रे, मी गई तो नाही.
ऍक्शन रेडी.
ऍक्शन माझे लंगडी.
अरे याला ऐकू नाही येत ना काका.
अवकात धमाल पिक्चर ना विलन आहे साला. अरे वर देखणार आहे.
Action camera काय नाव खाले का कोण?
वर देखला झाला.
अरे त्याचे जुल्फे तसे.
पण मी बीच काय राहणार ना, म्हणतं का चपी जाईल ना झाला.
Action camera ready.
वास मारी, वास मारी का पादी नाही निघत.
मी म्हणतो
तू हिरो.
ऍक्शन हा
डायलॉग व्यवस्था काय घंटा आहे की
नालायक कुठला पोस्ट पडा.
येस मेरी.
Yes मेरी. Action ready.
किसने मारी? चार पाच जणांनी मारी.
अरे नाही नाही, नंतर डायरेक्ट टाकलो तू बटन रील खराब आहे गेला.
माय यांनी बाय ना यांना कतर रील नको. हो एवढा काफीले दुसरा टाक.
हो, मला नाही पाहिजे असे गंधमंद हिरो.
मग
माझा हिरो मी आता स्वतः घेणार.
कोण चालले साधे
अहो मुच्छीवाला.
काय बात मागे काय नको बाबा, इथला बाबा नाही चाला.
नाही.
जेवण पाहिजे जेवण.
Action ready.
Dialogue yes मेरी ना.
तुम्ही मला आजारी पडता का चालव.
का बा
अरे येस मेरी गेला काका.
मग इथला का बार आहे मारा ना, मला माहिती आहे ना.
नाही ना बोलता हुशार चला.
रेडी.
हेच मारे हेच मारे हेच मारे हेच मारे हेच मारे.
का हो, माझा डायलॉग काय आहे?
तुन मायना गोदड्या
मी एका जर चुकलं तुम्ही मला माझ्या आईचं उदाहरण दिलं, मला माहित नाही डायलॉग काय आहे.
आय आम्ही कवर काय बी नाही काय करू
ते अभिनय करून दाखवत होते का मला?
नाही मग मला गच करायला वय.
नालायक कुठले, माझं बघ मी कसं काम करतोय.
हा, मला बी आता काय पण.
Action no heavy.
न हरी हो.
Ready.
हेच मारे
न हरी न हरी न हरी.
हेच मारे हेच मारे. Come on, Dominic.